हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. tuzyasathi Tuzyasang या मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकताच आपल्यासमोर आला आहे. वैदेही तेजाला स्वीकारायला अजिबात तयार नाही आहे, त्यामुळे ती काही ना काही करून तेजापासून कसं लांब जाता येईल याचा प्रयत्न करत असते. पण ऐकतो तो तेजा कसला, तेजा नेहमीच वैदेहीच्या बाजूने असतो आणि वैदेहीला काहीही झालं तरी पहिला डोळ्यात पाणी तेजाच्या येतं, त्यामुळे तो तिला फुलासारखं जपत असतो. जरी हे त्यांच्या संमतीशिवाय झालेलं लग्न असेल तरीसुद्धा तेजा तिला खूप जपत असतो आणि तिचा विचार बदलण्याचा नक्कीच प्रयत्न करत असतो. पण वैदेही त्याला अजिबात सपोर्ट करत नसते. प्रत्येक वेळेला त्याच्याबरोबर भांडून त्याच्या प्रत्येक कृतीतली खोड काढत असते. पण हे सगळं तेजा गपचूप सहन करत असतो, तो तिला काहीच बोलत नसतो. पण आता मात्र गोष्टी सहनशक्तीच्या पलीकडे जाणार आहेत, कारण आता इकडे तेजा घरातल्या काही मंडळींसोबत मस्ती करत असतो, तो खेळत असतो, हसतं खेळतं वातावरण असतं. तोपर्यंत पोलीस आतमध्ये येतात. पोलीस आतमध्ये आल्यावरती तुम्हाला काय हवं आहे असं तो विचारताच आम्ही तेज प्रताप यांना अटक करायला आलो आहे असं इन्स्पेक्टर सांगतात. त्यावेळेला कोणी तक्रार केली आहे असं ठामपणे तेजा पोलिसांना विचारतो. त्यावेळी पोलिसांचं उत्तर ऐकून मात्र तेजा आणि घरातल्या सर्वांच्याच पायाखालची जमीन सरकते, कारण पोलीस म्हणतात तुझ्याविरुद्ध कंप्लेंट केली आहे ती तुझ्या बायकोने म्हणजेच वैदेहीने. हे जेव्हा समजतं तेव्हा खरंच सर्वांना काय बोलावं आणि कसं रिॲक्ट व्हायचं हेच समजत नाही. सर्वजण मग बघत असतात. तोपर्यंत वैदेही मागे उभी असते. सर्वजण वैदेहीकडे बघायला लागतात, पण काही बोलेल आणि काही रिॲक्शन देईल तोपर्यंत पोलीस येतात आणि तेजाच्या हातात बेड्या टाकतात. हे सगळं बघून वैदेही पोलिसांना काहीही सांगत नाही किंवा त्यांना थांबवण्याचा देखील प्रयत्न करत नाहीत. पोलीस त्याला घेऊन जात असतात तेव्हा देखील वैदेही तशी स्तब्ध उभी असते. घरातले सगळे मंडळी त्याला वाचवण्याचा आणि त्याचे मित्रमंडळी त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत असतात, पण वैदेही जागची हलत नाही. आता वैदेहीने नक्की तेजाबद्दल काय तक्रार केली आणि का केली हे येणाऱ्या भागातच समजेल. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या.